आली की योजना लाडकी बहीण. भावासाठी काय नाही का, लाडका भाऊ फिडका भाऊ, लाडका दोडका कसा का भाऊ, पण त्यासाठी नाही काय. मग त्यामुळं झाली सकाळ, शुभरात्र, नमस्कार, welcome. आणि आंघोळ वगैरे केलं आहे, घरी आलो आहे, नाश्ता केला आहे आणि आता जायचं आहे मला बाहेर, कारण ते डॉक्युमेंट लागतात ना लाडकी बहीण योजनेसाठी, काय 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 काय. आता त्यातनं भरपूर काय करायचं आहे. <laughs> काही माझ्याकडं तुमच्या वहिनीचे खूप कागदपत्र नाहीतच म्हणा, तर त्यामुळं ते चालू आहे आता गोळा करायचं. तर त्यामुळं निघालो आहे अजून परत मी उस्मानाबादला. आणि कारण ती तिकडली होती ना, म्हणजे तिचं माहेर तिकडलं आहे, मग तिथलं ते घेऊन यावं लागतं कागदपत्र आणि मग आपलं इकडं बार्शी तालुक्यात ते जमा करावे लागतात. तर तसं आहे आता लय काय काय तर डोक्याला टेन्शन आलं आहे बाबा. आणि किती दिवस आहे आणि काय काय लागतात ते पण कळना. इथं पाच पाच मिनिटात नियम बदलायला बदलायला लागलेत. कोण काय म्हणतंय तर कोण कायच म्हणतंय. आता शिळीला आणि म्हशीला रेडीला तर बांधूनच ठेवलंय. बघू आमचे वडील वगैरे आले काय, माझे बाबा वगैरे तर नेतील, थोडा वेळ चारून आणतील आणि मग नंतर मी तर आल्याच्या नंतर जाईलच. चल त्रिशा, झालं काय उरक. आव आव म्हणती. इकडं बघा लाडकी बहीण, लाडकी बहीण काय करते बघा. प्रधानमंत्री लाडकी बहीण, प्रधानमंत्री लाडकी बहीण मेकअप करके जा रही है वो. क्या क्या लाने के कागद पत्र. चेडी घाल के कपडे घाल दुसरे काढ, अरे तोंडात काढ काढ. लाडकी बहीण जात आहे आता लाडक्या कागदपत्र गोळा करायला. मग तुला महिन्याच्या महिन्यात दीड हजार आले तर तू काय करणार? मला देणार काय खर्चायला? हा प्रधानमंत्री लाडकी बहीण सांग ना, काय करणार तुझे पैसे? मला देणार काय? आ देणार का नाही? औ आता एवढा मी खर्च करायला लागलोय की सगळं कागदपत्र हे ते काढायला, आणि मग तू मला नाही का देणार का तुझे पैसे? ओय लाडकी बहीण, आमच्यासाठी का नाही बरं? लाडका भाऊ, फिडका भाऊ, दोडका भाऊ, कडू भाऊ, मम्मीचे पैसे आपल्याला देणार आहे. देणार काय तुम्हाला? द्यावंच लागणार, नाही तर तुझं झिंजा उपटून टाकेल. हां मग प्रत्येक महिन्यातले त्यातले तुला देतो की शंभर दोनशे प्रत्येक महिना खर्चायला. औ औ औ औ लाडकी बहीण, प्रधानमंत्री लाडकी बहीण, महिलांना हाफ तिकीट, लाडकी बहीण, आणि पुरुषांना काय नाही. टाटा करायला लागली हिला तर कटाळा आला व्हिडिओचा. बरं बरं टाटा. लाडकी बहीण, लाडकी बहीण. आ. आ.
लाव बघा धाराशिवच्या तहसील ऑफिसमध्ये. आता तुमच्या लाडक्या अं, बहिणीचे लाडक्या बहिणीचे पप्पा येणार आहात, मग ते आल्याच्या नंतर तिथलं कागद मिळणार. लाडकी बहीण झालं बघा कागद जे आपल्याला पाहिजे होतं त्यासाठी तर आपण अप्लाय करून आलोय. म्हणजे आपलं पूर्णपणे कागदपत्र आपल्या हातून हातात नाही पडायला बरं काय. आणि म्हणजे तिचं नाव वगैरे टाकायचं आहे ना रेशन कार्डमध्ये, नाव टाकलंच नव्हतं, तर त्यासाठी लय काय काय राडा आहे ते करायला लागलोय. आणि आता हे आपल्या शेळीसाठी थोडासा सुबाबळीचा पाला वगैरे घेतला. कुठे गेला पाला? हां, हे बघा शेळीसाठी पाला वगैरे घेतला. शेळी घरी काय खायला खान खा म्हणजे बांधून आलोय ना, काय खाणार आहे मग, मग त्यामुळे ते घेऊन चाललोय आता. हम्म? चला मग, चल गाय बस. यायच्या आधीच अं, म्हणजे घरी यायच्या आधीच अं, वडिलांनी आणले होते शेळी वगैरे सगळं. शेळीला इथं बांधलंय पण त्यांनी ही पळून जाईल म्हणून, आणि कडबा टाकलं इथलं. आमची बहीण आहे इथं, तर त्यांच्या घरनं आणून तिथं टाकलं. आणि हे बघा <laughs> रेडीला तिथं बांधले, ती दुसरी पाट तिकडं खायली. मस्त वातावरण झालंय. इथं बैल बांधलेत.